चल बाई, कधीची वाट पाहू राहिले यांची जेवायला, अजून पत्ता नाही. सकाळपासून गेले पावडं घेऊन, काय करते कानू बाई? उसाला पाणी सोडले कानू, ते तिकडं उभे दिसते बाई. भूक नाही लागली वाटते यांना. चला आता जेवायला बोलून आणते.
चला भाऊ, आता आहे ना ऊसाला बारी देऊन आलो, सगळा ऊस भरलाय. आता काय पंधरा दिवस ऊसा का बा पाणी वळवायचं नाही. आता जाऊ, शांती वाट पाहत असल, भूक लागली जेवण येऊ. ती जेवली का नाही बिचारी, कमामुळं उपाशीच राहिली. हा ग गर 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 यमुन्याचं पाणी बदला उडा उडी ग, दे रे काना दे रे दे आमची लुगडिया, दे रे काना दे रे दे आमची लुगडिया. गागर घेऊन पाण्याशी जाता उभाच काना वाटेवरी, उभाच काना वाटेवरी. अरे गर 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 यमुन्याचं पाणी भरलं उडा उडी ग, दे रे काना दे रे दे आमची लुगडिया.
हो वावरातली सिंगर इकडे या.
आलो आलो. काय म्हणते
लय गाणी येते बाई तुम्हाला.
गाणे म्हणजे काय झालं माहिती का शांता, मला टाइमपास कोणी नसलं का मी असाच गागत चालवतो.
हं. हा हा ना.
हो मग तुला माहिती आहे का आता कसं आहे, निळवल्ल झालं, हे चुकाटाय पळून जातो आणि मग रस्त्यानं मोकळं माणूस निघून येतो.
हं. हा हं. हा ते बरोबर आहे म्हणायला. तेच मी पाहिलं बाई, ते तिकडून म्हणले येच दिसते. जेवायचं नाही का?
जेवायला चालू आता घरी. काय झालं माहितीये का, मध्ये ना दोन तीन झटके लाईटीनं मारले.
हं. हा
ऊसाला पाणी भरीत होतो ना, आता ऊस भरून झाला, पंधरा दिवस ऊसा पाहायला जायचं नाही आता.
हा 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 बरं झालं, लाईट बरं टिकली.
लाईट झटके मारले ते ना, मग दहा दहा मिनिटं गेली.
हा ना, तुमच्या वाणी झटक्या वय वाटतं ती.
अहो झटका मला काय झटका आला,
अहो तुम्हाला काय मधीच काय बोलून उठाते आणि काय नाही. हं?
ते टाइमपास होतो, मा जीवाला आनंद वाटतो. हं कोणी कर्म लागाय नाही रा राहत, मग काहीतरी गागत बसायचं.
हा ते बरोबर आहे म्हणा.
तुला काय तो होतो टाइमपास घरामध्ये?
मा काचा टाइमपास होतोय?
मग दोन भांडी चोळली का बसली कॉटवर जाऊन, बसली मोबाईल पाहत.
हा मग वा रे वा, म्हणजे मला काय दुसरं काम नाही काय म्हण बसली कॉटवर जाऊन आणि बसली मोबाईल पाहत. हा तुमची आई किती खडूस आहे, सारखी उभं धरी ती माणसाला, असं धाऱ्यावर धरी ती नुसतं.
अरे आई ती आई आहे शेवट.
हा आई ती आई आहे. आता काय करा, देवाऱ्यात ठेवा आणि तिचं रोज सकाळी दर्शन घेत जा. मला आहे ना लगेच फारकत देऊन टाका तुम्ही.
ए शांता, फारकत घेणं सोपं नाही आहे. आणि आई कुठं काय बोलली तुला? आणि बोलली असेल तर तो हितासाठीच बोलली असेल.
हा इतासाठी बोलली. इकडं तुम्हाला सांगा ते सगळं कडी कुलपामध्ये ठेवी ती, एवढंसं काही वर नाही. माणसाला वाटलं काही खावं तर काही आहे का घरामध्ये? हा
अगं जाऊ दे, ह्या बाय जुने जुन्या बाया आहेत त्या.
काय जुन्या बाय बा, साखर कुलपात, तेल कुलपात, साबणी कुल कुलपात, चहा पावडर कुलपात, असं कुठं वागणं राहते काय? आता काय पहिला काळ राहिलाय काय? हा
अगं मत सांगून पाहिलं मी, पण नाही ऐकत.
नाही ऐकत.
एखाद्याला एकड खोड असल्यावर करते काय त्या गोष्टीला?
आ मला काय मी एक मिनिटात खोड मोडील, पण आपण काय तुम्हाला घाबरते मी. हा
जाऊ दे, हाय तिचा जीव तवर, जाऊ दे, ठेवू दे, नंतर आपलंच मोकळं रान.
भाकरी एवढीच भाकर घे ग, एकच भाकर देती. हा आता तुम्ही सांगा, मला एवढं काम करायला लागत आहे, एक भाकरीनी होतं का माझं? हा मग
नाही नाही, आता भूक वा काम केलं म्हणजे भूक वाढती.
एवढा एवढा चहा देती, कपाच्या खाली चहा सांडत नाही, अशी मोजून टाकू का नको, टाकू का नको. हा
मग आता काय करू शांता तिच्या खोडीला सांग.
मी आहे ना बाई तुमच्या खोडीला वैतागून आता मी मायरा निघून जाणार आहे, येतच नाही मी वर्षभर, इकडंच मारा तुम्ही मग.
ए बाई असं काय करू नको.
हा जर मला न्यायला आले तर पहा मग,
नाही नाही, तुला जाऊनच नाही देणार, पण न्यायचं काय बात करते तू?
जाऊनच नाही देणार म्हण.
बरं इड काय तू लय वानात पडली का?
आणि नाही जाऊन देणार ना तर तुमच्या आईला आहे ना चांगला असं समोर बसवा आणि खडकावून सांगा.
मी तुझ्या तोंडावर सांगतो बस.
हा का तो हे काय चालवलंय म्हणून. आता काही जुना जमाना राहिला का मोजून मापून द्यायला, अशाने राहील का म्हणा ती?
सांगतो बाई, तू तिडे राय
आपण म्हणतो जाव मेलो जाव मेलो, नको लोकांना तमाशा. हा मा बापाच्या घरी होते तेव्हा अशी होते, इडा आली तर म्हातारी मोजून भाकरी देते तर अशी झाले काडीसारखी.
आणि तुला काम राहत ना, त्याच्यामुळं बारीक झाली तू.
आणि मग तुम्हाला फक्त काम गोड लागत, खायला नको पोटाला पोटभर द्यायला.
अगं मस्त खाती ना तू.
पण काय करू आता, म्हणजे तुम्ही त्या म्हातारडीवाणी बोलायला लागले का?
खाते ना, तुला पोटाला लागतं तेवढं. काल कोट्यापणा कर.
मी ना आता लगेच साड्या भरीते निघते मी आता.
अय शांता ऐक, अगं हे सगळं आपल्या दोघांचंच आहे, म्हातारीचं काही नाही.
म्हातारीचं काय नाही तर तिला असं मोकळं ठेवाय काय झालं मग, काय लपून ठेवी तिकडं तिकडं.
हा ना, मग तू तिकडं चाल ना, म्हातारी का गेल्यावर मी सांगतो ना समजू.
आज पहिला फैसला करायचा हा, नाही तर संध्याकाळी लगेच गाडी धरील मी.
झाला का ग शांता, तू का मला झवाडी का बेवाडी दाखवती का?
हा जे खरं परिस्थिती ते सांगू राहिले मी.
अरे खरं बोललं का सख्या आईला राग येतो.
हा ना, आता खरं बोलले ना तर लगेच तुमच्या सख्या आईच्या नाकाला मिरच्या झोमतील.
नाही नाही झोमतील म्हणजे तू अशी बोलती का मला भ्याव अशी घालू राहिली का लगेच ते पीटीत ठुलंय मग मला फारकतच द्या ना. हा घाबरल. अगं घाबरत नाही मी, मी एवढा तुला जीव लावितो, मा एवढं जीव तुला कुणी लावलंय नसतं. समजा तू लग्न होऊन दुसऱ्या घरी गेली असती ना, असा नवरदेव भेटलाय नसता.
हा हा
याचा विचार कर.
बरं मा नशिबात पडले तुम्ही.
हे खरंच.
हा
आणि तू बरी मा नशिबात पडली.
काय व कुठं कमी पडले मी सांगा ना.
नाही तू सगळं काम करते त्याबद्दल मला नाही काय म्हणायचं.
हा हा मग
मी तुला नाव ठेवतो का? तुला उलट दादा व का शांत शांत करतो, पार पड मना पाहून करतो बाई.
हा कामासाठी गोड गोड बोला त्या आणि चार पैसे मागितले का म्हणते माकडं कडं काय लगेच हात वर करीत्या. आणि म्हातारी कुंगे हा म्हणजे त्या म्हातारीशी लग्न लावले का मी का तुमच्याशी लावले? नवऱ्याकडे नाही मागणार मग का लोकांक मागायचे पैसे?
वैल सगळं करू घरी गेल्यावर.
अरे हा काय आवाज पिण्याचा आणि त्याच्या बायकोचा आवाज दिसतोय. ह्यांची काय भांडणं बिंडणं चालल्यात का काय? हा हिला भांडणं जर चालले असले तर जाऊन मिटवली पाहिजे. हे आहेत ना सदा ना कदा भांडणंच करतात. चला पहिलं तर जाऊन बघतो त्यांच्याकडे काय भांडणं कसली.
शांता बाजी काय केली ग?
हा कारल्याची.
अरे कारल्याची ती कधी मी खातही नाही.
मग आता तुम्हाला काय बोकड्या टांगू?
बोकड्या बिकड्या नको नको, पापड मिरची तरी करून दे.
हा तेवढंच पाहिजे फक्त चटक मटक तोंडाला, मस्त पापड मिरची, वांग्याचं भरीत, लोणचं.
अगं मग काहीतरी करून दे का मग उपाशीच होती मला.
आ ते कारले खायला का रोग झाला का?
अगं मी कधी माझ्या बाप जन्मी खाली नाही.
हम्म
मला लय कडू लागत, किती गोड कर तू तरी कडूच लागत.
चांगलं चुंगलं बनवायला बरं, चांगलं किराणा भाजीपाला आणती नाही, आईला म्हणती नाही का दे माकड हजार रुपये कचक्यान घेती नाही जाती नाही. हा भाजीपाला आणती नाही.
बरं जाऊ दे, तू बांधण जाऊ दे. तू मला आहे ना एक दहा रुपये दे गायच्या पाना.
कोण मी दहा रुपये देऊ?
अरे पुडीच नाही सकाळ पून.
मग काय करू मी, माक नाही पैसे.
त्या जिंक्या गेलतो तिडं काला एक इडा तेवढ्या पुडीच नाही.
अय पिण्या, काय रे एवढे भांडणं करतात का?
का रे का करा कुठं बांधणं कुठं झाले आपले बांधण?
भांडणं कुठं झाले म्हणून काय विचारतो?
मग
अरे दोन किलोमीटर मला तिकडे आवाज येत होता.
म्हणजे तो मला का
मग मला किती लांब आहे माझा.
हा आहे ना खाली
हायला म्हणलं ह्यांची काय भांडणं चालले नवरा बायकोची. चला म्हणलं जाऊन काय नक्की काय झालंय काय नाही ती तरी बघू.
भांडणं काय नाही झाली काय?
काय नाही हो गंगाराम, ते चाललं होतं आमचं असंच घरगुती.
मग घरगुती
हा
हा प्रत्येकाच्या घरात माती मातीच्या चुली आहेत होत आहे.
हम्म
नाही पण पिणे अशी भांडणं करू नये, घरात जायचं तिकडे घरी भांडणं करायची, माणसं नावं ठेवतील का नाही?
हा आता ती कशी ब तिला राग आला ना तर ती ना लगेच ऊर ताणून माणसा होई ती.
हा ना, आणि तुम्ही काय कमी आहे काय? हा
बरं ती कोण?
झाली सुरुवातच झाली.
एवढं तुम्हाला सांगते गंगाराम, एवढंसं काही बोललं का बाबाला असा चिनखारा लागतो त्याच्या आईचं बोलले हो का लगेच बाबा असा बेभाम होऊन जातो लगेच.
नाही पण ह्याच्या आई असा काय त्रास देते?
त्यांना माहित आहे ना, मग चालवलंय तिने अवदासानी आबवती.
ए अरे आईला नको काही म्हणू. ए बाय गंगाराम याच बोलली का मग माझा आता टवक सर
हम्म तो तुम्हा ओ गंगाराम, सगळं यांच्या आईच्या हातामध्ये.
वहिनी नक्की काय झालं सांगा बरं मला.
लग्न झाले सात आठ वर्ष झाले आज आमच्या लग्नाला, तसं मी भोगू राहिले. म्हातारी ना मोजकीच भाकर देती, मोजका चहा देती, सगळं कुलपामध्ये ठेवेले म्हातारीनी. असं कुठं राहतं का? तुम्हाला बायका आहे अशा, अशी तुमची आई अशी वागती का सुना संग?
मग हे आपण आहे ना आपल्या आईचं अजिबात ऐकून घेत नाही.
हा हा ना,
मग उलट मी आईला म्हणतोय बस खाली, तुला वाढलं तेवढंच खायचं, सगळं आपला व्यवहार आपल्या बायकोच्या हातात आहे.
हा पा सुधरा थोडस.
हा
तो बायकोच्या हातात आहे.
मग अरे मी कुठनं जरी काम करून आलो नाही तर शेतीचा पैसा आला सगळा मी बायकोकडेच देतो.
अरे पण मग ते काला तिच्या पुढे चावला तो.
हा हा खरं बोलल्यावर कसं नाकाला येवत. हा
खरं बोललं की सख्या आईला राग येतो.
राग येतो मग.
अरे पण ते मला तू एकांती म्हणला असता ते चाललं असतं. आता तो डायरेक्ट टोपल्याचं तोंडच उघडून दिलं बा.
स्वतःच्या आईचे कसे गुण झाकून ठेवी त्या. हा म्हणत मला काय इड सांगती तिच्या समोर, बरं लाज वाटत तिलाही, तसं वागावं ना मग आईनी.
मग तो जर दो दुसऱ्यांना जाऊन कांदला मग तिथं
हा जाऊ द्या करू द्या, नाहीतरी तुमची आई आहेच, तिचं गुण सांगायच लागत लोकांना.
तुला तो तुला लई तोंड आहे, तुला सांग काय सांगायचं तुला.
सांग नाही सांगितलं ना त्यांना, ते म्हणते ना माझी आई अशी नाही, बसत बसन उठतं उठे, सगळा कारभार त्यांच्या बायकोच्या हातात आहे.
हा मग हा
गंगाराम भाऊजी लाज नाही वाटत? दहा रुपये माझ्या का मागा त्या तंबाखूच्या पुडीला, यांच्या खिशात दहा रुपये सुद्धा राहत नाही, काही जगून यांचा उपयोग आहे सांगा ना. हा
हो रे पिण्या, हायला तू आता बायकोकडे पैसे मागणार का दहा रुपये साधं?
आता राहते तिच्याक.
हा माकडं काही खा नाही का इकडं पैशाची? हा म्हणजे माय आई बापांनी दिले मला शे दोनशे रुपये भाडे तोडायला का त्याच्यावर यांचा डोळा, आणि स्वतःची ठेवी त्या पुडके झाकून आईच्या हातामध्ये द्या त्या.
बरं या बाय काय होतं माहिती का, मी आईला घाबरतो. मग शांताच कसं तिच्या राहते दोन पैसे देती गपचिप मला बा.
हम्म तरी
हम्म
म्हणजे तो बायकोच्या जीवावर जगतो म्हणायचं मग.
काय मी दहा रुपयाच्या पुडीनं काय होईल सांग.
अरे वा पिण्या, दहा रुपयाच्या पुढे ना पिण्या, हायला त्या वहिनीकडे दहा रुपये मागतो तू.
मग आता काय करतो भाऊ?
तुला दहा रुपयेच पाहिजेत का?
अहो दहा रुपये काय आपल्याला गायछाप आणायची
आहेत माझ्याकडे धर.
आहे का?
हा हे बघ, हे सुट्टे दर दहा रुपये.
हे पाय गंगारामने दिली पाय.
हा ना तुम्हाला फार भीक लागली ना.
अरे
खिशात पाहिजेत पैसे.
हा बरोबर आहे, पाहिजेच लागत यात.
पण तू सुद्धा आहे ना लई ठेव ठेव नको करीत जाऊ बघ शांत.
नाही नाही मी आता टाचच घाली ते तोंडाला.
हा नाही नाही तो तोंड गप्पच ठेव आणि वय जाय घरी वय, आम्ही दोघं जातो आता.
बरं बरं.
का येणार आहे तू?
हा मी पण गावातच निघालो आता.
येतोय ना
हा हा
गंगाराम भाऊजी जराशी कान उघडा, शिकवा काहीतरी मित्राला. पारा आता म्हातारे वत चाले कवा सुधरवतो म्हणा, परपंच कधी करीतो? हा
तू जाय ग, नको लई ठेव ठेव करू लई.
हम्म.
ही बोलली का गंगाराम माझाच मस्तक. अरे काय गंगाराम तू काय चाटा मारित होता त्या शांता पुढं?
काय झालं?
हं?
काय बोललो तेव्हा मी?
तूच बायको तुला जोडी ती दापादप आणि तू तिच्या पुढं मला लगेच ज्ञान पाजायला लागला बा.
कसं आहे पिनू माहितीये का, एवढं पण तू आईच्या आरी जाऊ नको बरं का, पण माझी आई तर तशी नाही खरंच.
एवढी नसल करीत बुवा माई आई आता ती खारू वाटायची पहिल्या फोन.
पण तुझ्या आईला असली सवय कसली रे, च्या आईला सगळंच पेटीत ठेवायचं, काय कोणी येतं का काय पळवून घरातनं?
आईला तसा बोलला आता मी बुवा नंतर. हं?
जा दे मार दे.
पण तू आई घेतली स्वतःची लाल करून तिच्या पुढं हा ना.
हा मग गंगाराम म्हणतात आपल्याला.
नाही लाल करून नाही नाही लाल कराय तू एकच नंबर आहे बघा गंगाराम.
हा
बरं एक काम कर ना मग चाल ना, मला लय कवाच तलप येईल तमाखूची.
काय तलप आली का?
हा ना
नाही चल तू तंबाखू घे. मग जेवला का नाही तू?
अजून नाही ना, मग तमाखूची पुडी घेऊन येऊ मग. हे जेवायला ऐक ऐक बरं झालं तू बोलला जेवणाचं.
काय झालं? काय
जेवायला ना नेमकी कारलं करेल घरी,
तुला आवडत नाही?
ती आवडत नाही आईला.
हम्म
मग काहीतरी कर, जाऊ दे मित्रासाठी काही खर्च कर.
चल जाऊ दे, किती केलं तरी तू आहे ना माझा लहानपणाचा मित्र आहेस, तुला पावडा खायला घालतो चल.
हा ए चाल ना मग, चाल चाल.
हा चल, हे पावडं दे ठेवून, इथं कोण नाही काय करत.
हा राहू दे राहू दे, चल.
चल असंच आता गावात.
भाजी आणून ठेवली पाय तिला नीट साळून सोडून सुद्धा नाही आहे. उपटली बसा बसा जनावरासारखी ना आणली, आपटली मामाड्या आणून इड. आता पोराला बा तिकडं जेवायला बोलवायला लावलंय, तिकडं जाऊन बसली. आता तिला माझ्या एकटा काही बोलता येत नाही ना, तिकडे एकांटी जाऊन कान भरीत असन. जाऊ दे, भरले बी तर मा काय जाणार आहे.
बसली वाटतं भाजी निशित, तेवढं पाहिजे फक्त बसायचे काम, दुसरं नको काही काम.
आली काय? जर ही भाजी ने घरात, त्याला कारल त्याच्या नड्यात अटकत आहे. ही भाजी कर जराशी चवाची. शांती आहे,
काय
ही भाजी ने म्हणले त्याला घरामध्ये.
हा करते ना आता, इतक्यात आले दमून खमून, थोडस पाणी तर पिऊ द्या मला.
हा पाणी पिये, ही भाजी ने एवढी नेसली.
हा का नुसतं उभं झाली त्या माणसाला.
बर तो तर लय पावर झाला.
मग आता आले कुठं नाही, चप्पल काढली नाही घरात पाय का दारात पाय तर लगेच झाली सुरुवात बोलायची.
पाच मिनिटं झाले तुला येऊन.
एवढं गडगड कालवण करेल कारल्याचं.
मग आता त्याच्या मानात अटकत आहे ना ते, म्हणून म्हणले ही भाजी ने मुठभर कर चांगली.
हा त्यांना बरं चटक मटक खायला लागत, चटक मटक लागत आहे तर तसं घरात आणून द्यावा ना मग चांगलं चुंगलं. हा
तुला काय कमी पडलं? चटकं मटकं लागत आहे, त्याच्या बापाचं खातोय तो का तो बापाच्या घरून आणती तू?
डाळ फक्त तेवढी दळून ठेवली हरभऱ्याची, रोज कर पिठलं कर पिठलं खाऊन खाऊन पार तोंडी आलं ते.
मग आता तुला काय पुलाव आणायचा काय?
पुलाव आणायचा का म्हण,
काय शिकून तर नाही आली कुठून?
मला नाही कोणी शिकवाय रे का मग.
नाही तशी एवढी बोलायचीच नाही, तुला चढली आज.
हा मग तेच ना, तेच फायदा घेतला तुम्ही माझा. कारण
आवाजातच फरक झाला. कुठं गेला तो पिण्या?
तुम्हाला माहिती आहे ना गपगुमान ऐकून घेती, त्याच्यामुळे तर सगळे डोक्यावर बसले. नवरा बसला, सासू बसली.
मग आता आम्हाला तिकडे नांगर हाकाय लाव ना बाई. तुला मोठ्या सावकाराची कार आहे, तुला लय कामाचं नेट पडत आहे, इड लय तुला सारखं उभं धरलंय.
हम्म लगेच आल्या मा बापावर, लगेच सावकाराकडे गेल्या. काही झालं का लगेच मा बापाचं नाव मध्ये आलंच पाहिजे.
मग बरोबर आहे ना, एवढं एवढं काम करायचं तुला घरचंच करायचं.
हा
बरं लोकाच्या मोलाला नाही लावलं, मोलाला जर लावलं असतं तर मी तर साऱ्या गावात पाटी लावली असती बाई मावाली.
त्यांचं धुणं धुतल्याशिवाय होतच नाही तुम्हाला.
म्हणजे मला धुणं धुवायला लावी ती का?
त्यांनी काय तुमचे केळीचे बाग कापले का? हा
नाही मला धुणं धुवायला लाव मा बरं मग मला काय काम नाही आहे, तुझे रिकामी नसन मला लाव धुवायला.
तुमचा तो मुलं आहे तसाच. काही झालं का जायतो बापाने असंच वळण लावलं का, जायतो बापाच्या घरी. हा तुमचे
मग बरोबर आहे, तुला येतच नाही काय तर बोलत नाही मग राहीन.
मग काला करून आणलं मला येत नाही तर. हा चांगली हुशार सून करायची ना मग.
ए, झाली का तुमची कटकट चालू?
अरे आता तुया ते कारलं ते मानात अटकत आहे म्हणून करताना म्हणले ही भाजी निसली, एक तर भाजीला काय नाही, या ये बाय पाणी पाऊस पडा ना अजून, नाही तर या दिवशी लागन तेवढं भाजीपाला होतोय वावरामध्ये.
हा हा होतो ना.
आता इकून तिकून थोडीशी भाजी आणली, म्हणले ही भाजी निसली त्याला मुठभर कर.
ए कर ना म्हणते, कारलं नाही आवडत मला.
ती काय म्हणली माहिती आहे का?
काय
तिकून आले नाही घरात नाही घुसले तर झाला हिचा पावर सुरू, बसून सुद्धा देत नाही.
नाही गाड्या तुझे करते म्हातारीला.
लागली मुलाचं पोट फुगवायला, तेवढं सोडून आलं काय?
वरून म्हणते तू तुला धुणं धुवायचंच काम आहे काय, हिचं धुणं धुवायला लाव भाऊ, मला आता काही काम नाही.
काय करावं आई, तू तिच्या तोंडाला तोंड देती,
अरे बाबा काय तर तू आणि तू बी <coughs> तिच्यासारखाच बोल.
तू तिच्या तोंडाला तोंड दिलं का तिला पोळ्याच्या बायला आणि पुरण येत काय?
पुराण नाही तिला आहे ना काहीतरी ना कोणाची तरी शिकवणी आहे ना, तिची कानफुकी चालली नाही, ती एवढी बोलत नव्हती.
हा का?
हा लय बोलायला लागले.
नाही का तुला कोणी शिकित?
हा लोकांना तेवढंच काम आहे तुमच्यासारखे. तुम्ही कसे एकमेकांचे पोट फुगवित्या तसे लोकांना तेच काम आहे मला शिकवायचं. मी काय लहान राहिले काय? का हो सासूबाई मी काय बोळ्याने दूध पिऊ राहिले काय लोकांचं ऐकाय?
तू बोळ्या नाही पेत आणि शिकून कोणाला माझ्या संसाराचा नाश होईन का लोकांच्या होईन को शिकून काय करायचे मला?
मग हा नाहीतरी काय संसाराला इड घरामध्ये संसाराचा नाश म्हण.
तुला काय लागत आहे? नाही नाही तुला काय लागत आहे मला सांग ना.
काय लागत म्हणजे मस्त कडी कुलपाट ठेवले तुम्ही आहे का काय?
हा कडी कडी कुलपत काय ठेवेले, त्याला लागत ही साखर खायला जास्ती, म्हणून ती कुलपट ठेवायला लागत.
हा काय म्हणजे? हा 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 हा
तो जर वर डाबा ठेवला ना तो आपगा एखादा पाहुणा आला ना त्या पाहुण्या देखता मला लाज वाटत येते, तिथं साखर आहे घे म्हणायला. जर तेवढ्या पाहुण्या जर तू घरातून आली आता साखरच नाही त्याच्यामध्ये, तोंडावर कोण मी पडत आहे म्हणून करताना ती कुलपात घालायला लागत.
हा ना काय खोटं बोला त्या मुला देखत. हा
आई तू आई चुकत ग, मग जाऊ दे ना सर, या कोण ओपन राहू दे ना, खाऊ दे, जाऊ दे राहू दे, गेले आता ते तोय दिवस पहिले.
हा काय चुकत? हा अरे गेले मला काय कोणाला नेऊन द्यायचंय का? तुमचंच आहे ना ते. हा तुम्ही जर पाचशे रुपयाचा बाजार आणला आणि तो दोन दिवस जायचा तर तो एका दिवसात ओला मला केला तर संसार वाढन का मला सांग?
अरे हा पण को कव मी काय म्हणतो जाऊ दे, काय होते संसाराचं.
हा
ती म्हणती ना असं तिच्या ताब्यातच देऊन टाक, जाऊ दे मग.
असं करू का?
हा जाऊ दे, आता दुनिया आहे ना लई पुढं चालली, जाऊ दे.
हा अरे तिला मी एवढं काहीच काम सांगत नाही, नुसतं टी एल टी कुरं काम आहे, सारं काम मी करून घेते, तरी तिला ते काम करायचं जीवावर येत आहे. तेव्हा तिच्या जर ताब्यात दिलं ना उद्या तुला सांगते मला ते तिकडं झाडाखाली बसायला लागल.
बाई काय खोटं बोलती म्हातारी, म्हण सगळं काम मी करीते.
ती आता तेवढे बोलती
हा काय काम करते हो तुम्ही? हा काय गाडा ओढू राहिले सांगा ना.
म्हणून म्हणले नाही ना, गाडा नाही वडीत मी, मला आयती भाकर घालते रे. ती जशी आली ना आज तिच्या लग्नाला आता किती आताशी तिसरं वर्ष अजून संपलं नाही, तशी आली ना तशी तिनं मला हळद नाही उतारली, घरात नाही घुसली, तशी मी आयतं थाट खाते.
हा नाही नाही तुम्ही दोघी का मला संपित्या काय ना बघा घरातून एकदाच.
आणि तू संपल्यावर मला काय करायचं इडं राहून?
नाही नाही भरोसाच नाही ग.
हा तू संपल्यावर मला काय करायचं इडं राहून?
हे बाई तू तू या खोडी जुन्या जाती नाही आणि
हा अरे मी केलं काय?
केलं काय म्हणजे काला कुलपट होती ती साखर चहा पावडर अशी then तोंड मारू दे ना, वरून धरायचंय बाई धर घे, तुला काय करायचं ते कर, असं डायरेक्ट फटक्यान बोलून मोकळं व्हायचं.
अरे ते करून पाहिलं म्या, ते करून पाहिलं, पण ती पानाला चुना नाही लागून देत. तुला सांगते मी या अंग ते अंग गेले का माई बरोबर खुनाना वस्तू ठेवेल राहते, त्याच्यातून आहे ना एक एक वस्तू अशी आहे ना लगेच गैप होती, म्हणायला बोलायला गेलं का लगेच नगी दिवाणी होती.
हम्म सगळं मोजून ठेवी ती.
माग अनुगात काय तुमच्यावाला न्यासाठी येतोय का? माग अनुगात आलं का तुम्हाला तोच संशय येतोय. हा मग आता पाहुण्या रावळ्या देखता आपल्याला असं म्हणता येईल का आपण तोंडावर पडतोय ना, पण हिला लाज नसो का आपला एकटा संसार आहे.
या बाय माई लाज काढायचं काही काम नाहीये तुम्हाला सांगते.
हा
त्या दिवशी माई मावशी आली, हा लगेच म्हातारीचं तोंड फुगलं. एवढं तेल होतं काय झालं, एवढी साखर होती काय झाली, एवढं साबणी होत्या म्हणजे मी काय मा माहेरच्यांना वाटीते का, त्यांना काय भीक लागली काय तिकडं? हा
आता भीक लागली का काय झाले मला नाही माहिती.
बर का शांते, लय बडबड नको करू, डोन की पाय कशी
हा हा तेच केलं तुम्ही आयुष्यभर.
एक जर टाकली तर आउटच होशी.
हा त्याच्यामुळं तर आईने गैरफायदा घेतला, म्हणून तर आई सगळं मोजून मापून ठेवी ती.
ए आई तू देऊन टाक तिच्या ताब्यात, मरत जाऊ दे, काय तुला बोकांडी नाही न्यायचं.
हा
अरे मला काहीच बोकांडी न्यायचं नाही बाबा, मी एवढं करते ना तर तुला कधी आठवलं का तो इरायत मी कोणाला काय दिलं का घेतलं म्हणून? कोणी मागायला आलं तरी त्याला उभं करत. मी कोणच्या दारातही जात नाही, माझ्या दारात कोणाला येऊन देत नाही.
जाऊ दे, पण आता कवचची गाठी ना परपंच करते.
अरे पण चिकाटीनं जर तिकायचे तीन नाही केले तर हा परपंच वाढन का? आपण जर संसार केला तर मुसाळून ठोसार आहे, नाही तर मुसाळून सुईऊन बारीक, नाही तर मुसाळून ठोसार आहे.
ते बा आईचे विचार खूप चांगले.
हा यायला बासकापुरी करायचं आणि खायचं, एवढं करायचं एवढं करायचं, एवढं खायचं, एवढं फेकून द्यायचं, यांना काय किंमत आहे?
हा पण आता
हा
हम्म झालं ना आता पाहुणा मसनात गावऱ्या चालल्या आता कवर. हा आता आम्हाला जगू द्या थोडस.
तिचं म्हणणं एवढंच आहे, तुला नाही कळत ते. तिचा लय मोठा बाण आहे, तिचा बाण आहे ना, ती ना मायरा गेली का तुला सांगते ना,
काय? हम्म.
हम्म काय
तिची आई कान भरी, ती तिच्या बहिणी कान भरत्या, आम्ही किती मजा करीतोय, आम्ही किती हिंडतोय, तू कवर तिच्या ताब्यामध्ये राहते, कुठे येत नाही जात नाही, उठलं का नुसतं काम काम करती. माहेर आली तर सकाळी आली का लगेच म्हणते संध्याकाळी जायचं, म्हणून ये त्यांचे बोटं लावून नाहीये.
या बाय सासूबाई तुम्हाला एकच सांगते, काहीतरी खोट्याचे नाटक तुम्ही त्यांना सांगू नका बरं का.
तू मला सांगू नको अजिबात.
ते उठा आणि मला मारित आहे.
हा
मा आई बहिणी मला रिकाम्या नाही असं पोट फुगवायला, ते तुमच्या आई बहिणींचं सांगू नका तुम्ही, त्यांना सवयी असं करायची. मग आम्हा आमच्या गणिगोताला नाही सवयी.
आणि आई तो मनातला शनिवार आयतवार येतो ग.
शनिवार आहे तर तिची बहीण शिकवताना मी पाहिलं, ती सारी नाही का, हा ती तीन नंबरची का दोन नंबरची ती स हा ती सारी इतकी बेरड आहे, तुला काय सांगू.
सारी का? तीन नंबरची
बाई
का ग?
हा मी तिला इड आली ना, मी बाजूला होते, त्यांनी मला पाहिलं नव्हतं, त्यांना वाटलं म्हातारी जायला वावरामध्ये,
काय बोलू राहिली म्हातारीच्या तोंडाला.
हम्म.
दोघीचं मस्त कुचू कुचू चाललं होतं.
वाय काय कुचू कुचू बोलत होत्या काय?
अहो तो मा म्हातारा आजारी होता, त्याला किती बिल झालं दवाखान्यात ते चालू होतं आमचं. किती म्हातारी लावा लावा करू राहिली. हा
मला लावायला करायची घेणंच नाही काय, मी कोणासाठी लावायला करू, मला काय दासू नाही काय.
आई तुला आहे ना ऐकाई येत नाही, त्याच्यामुळं तू एक काही बोलत असतील त्यांच्या त्यांचं. तू काला मधी याच्या त्याच्या तोंड घालते आई.
अरे पण मी स्पष्ट शब्द ऐकले, मला किती नाही ऐकू आलं ना तरी पण मला आहे ना बरोबर ऐकू येतं,
हा त्यांना तशीच कानुशी घ्यायची सवय, कोण काय बोलत कोण काय बोलत, म्हणून तर हे दिवस आणले माव तुम्ही.
तसं नाही आई, तुला नेमकं हिताच ऐकू येत आणि
गैरहिताचं नाही.
हा
येस ना,
हा असं आहे आईच.
बाकीचं चांगलं बोललं ते नाही ऐकाय आलं. हा हे बरं कसं ऐकू आलं.
हिचं कुठं दुखत आहे ना ते मला सगळं कळत आहे, तुझ्या मनात काही सांग, नाही तर मी ये बाय आता माय पिशी भरीन मा काळ पांढरं कुठे करीन बाय.
हा म्हणजे या बाई ये तू सुद्धा आम्हाला भ्याव घालू राहिली आता.
नाही नाही बियाव घालायचं काय काम नाही, जाऊ दे, तिला तिला आहे ना सवत लागत.
या भाऊ म्हातारीला म्हणा तू कुठंच जाऊ नको, मला मीच जाते माहेर निघून, मला राहायचं नका आता, आता नको.
ए बाई ए ए शांता आई ये बरं आहे का?
म्हणजे ये बरं आहे का नाही, ती नागे पण करून जिरू राहिली, तुला नाही कळत.
आणि गेली निघून तर मग काही कोणाच्या तोंडात पाहती?
कोणाच्या तोंडाक पाहती म्हणजे तिच्या बापाचं का वयाला चाललंय एवढं.
म्हणजे माझ्या जोडीदार दोन.
अरे हा कुडीत आणतोय आणि माडीत खातोय, पण इडं बुसाऱ्यात होती पण पसाऱ्यात पडली.
आता पण हे चांगलंय का?
ती कुठं जाणार नाही, तिचं नाटक आहे, तुला नाही कळत.
अहो नाटक म्हणजे जायला आई भरोसा नाही तिचा.
म्हणजे तुला एवढं ब्या वाटत आहे?
अहो ब्या वाटत म्हणजे काय करावं आई, लोकांच्या सुना त्या बाई बदली ती ना बिया.
मी काय सांगते, माझी मी पिशी भरते जाते.
अय शांती
जर मला न्यायला आले ना तर पहा मग.
आई झालं ना तो मनासारखा आता
मामाण्यासारखं काय झालं?
गेली ना निघून बॅग भरून.
तुला खायसाला नव्हती बायकोन हाटगळ नेली नव्हता नवरा, बरं झालं तुला बायको भेटली, तू तिला नवरा भेटला.
अरे आई पण बाई चांगला परपंच चालला होता,
हा मला काय वाटलं तो हीच गळा.
मग तू हीच गाळूच राहिली.
अरे काय बोलतो,
तू माझा परपंच वाहून देणार नाही का आई?
ती काहीच करणार नाही. ती ना जावाडी का बेवाडी का किती तुला नाही माहिती. ती जर नाही दोन दिवसानं आली ना तुझ्या टांगा खालून जाईन मी.
अम्मा नाही आली मग
ती येणार तिच्या बापाच्या घरी काय एवढं काय टाटा बिरला नाही तिचा बाप. एवढ्या खंडी बरे सारी वारी सखी टकी एवढ्या खंडी बरे एवढ्याच बासता बासता आणि एवढ्याला गा त्याला पुरं करता करता त्याच्या नाकी नळ आलाय. तो काय हिला काय कोथळीत घालून ठेवीन काय?
आई तसं नाही आई, ज्यांना चोच बनवली त्यांना चारा बनवलंच आहे.
मग माहिती आहे मला, तो डोक्यावर चढून ठेवली ना आणि आता म्हातारीचं नाव बदनाम करतो ना रे. हा तुला काय वाटत का? चालले मी घरात.
सगळं देऊन टाकायचं तो आईले या असं आहे ना बाबा, या बा याच्याच मुळे लोकांचा परपंच सुरळीत चालत नाही. हं ही अशी म्हणली सुनबाई तशी म्हणली, सुनबाई अशी म्हणली सासूबाई तशी म्हणली. आईला मधीच नवऱ्याच मरवणूक होती बा. हं गेली निघून. आता मग न्यायला गेलं तर म्हणशील जा तुमच्या आईला आवरा मग आम्ही येऊ. म्हणजे तिडे जाऊन तिच्या बापाच्या तिडे रुबाब. हा म्हणजे तसा पिण्या इकडं पावा येरण इकडं पावा ताड, कुठंच गावसत नाही. ए जाऊ दे, मी जातो ही दोन की बिनकी आटू आटकून देतो. मग यांच्या कायमच्या कटकटी आईला यांच्या पायी ना या संसारा पायी म्हातारे तुला खरं सांगतो, तो पायी मा परपंच उद्ध्वस्त होईल आणि झालाच आणि काय राहिला रे. हे.